मंत्री उदय सामंत व पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते शिवतेज मंडळाच्या गणेश मूर्तीस 1 किलो सोन्याचा हार अर्पण. गणेशोत्सवात आपल्या लाडक्या बाप्पासाठी शहरातील तरुण मंडळांनी वेगवेगळे संकल्प राबवले. शाहूपुरी तिसऱ्या गल्लीतील शिवतेज मित्र मंडळाने श्रींच्या चरणी तब्बल 1 किलो सोन्याचा हार अर्पण करण्याचा संकल्प केला होता. त्या संकल्पनेची आज पूर्तता झाली असून मंत्री उदय सामंत व पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते श्रींच्या मूर्तीस 1 किलो सुवर्णहार अर्पण करण्यात आला. यावेळी माजी खासदार संजय मंडलिक, नाना कदम, आमदार अमल महाडिक, प्रकाश नाईक नवरे, ऋतुराज क्षीरसागर उपस्थित होते. नवसाला पावणारे शिवतेज गणेश अशी भाविकांची धारणा आहे. सुवर्णहार श्रींच्या चरणी अर्पण केल्यामुळे आज भाविकांच्या श्रद्धेला एक वैभवशाली रूप मिळालं आहे. या सुवर्णहार अर्पण सोहळ्यावेळी मंडळाचे नितीन चिपळूणकर, महेश पवार, उमेश पवार, जलाराम ठक्कर, संदीप पोलादे, संतोष नारळीकर, मोहित खोत, श्रेयश भगवान, सौरभ पोलादे, महेश पोवार, उमेश पोवार, सिद्धाराम पाटील, संतोष नार्वेकर यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.